होय.
असा बघायला बघा येताय बघ, कानपटात मारताय गोनपटात.
काय तुम्ही येड्यासारखं करायला लागला आणि तुम्ही येडे कशामुळे झाला जरा आम्हाला समजून तरी सांगा.
अहो माऊली, काय तुमच्या
एक जण बोला की गा बाई.
माऊली माऊली, अहो तुमच्या या शहाऐंशी नंबर दिंडीमध्ये हे दोन एडी कुठनं भरती केला हो?
अहो, आम्ही पांडुरंगाच्या जातोय बघा.
शिष्य आहे का तुम्ही माऊलींचा?
शिसा नाही बाटले आहे. आम्ही शिसा नवा बाटले आहे गो बाई. शिसा आमच्यामध्ये बाटलीला बोलतात का बाई.
जरा थांबा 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 जरा.
पाणी नको अगं बाई, आमचा सुंदर असा कार्यक्रम इथं चालला आणि तुम्ही खुळ्यासारखी काय रे करत
कोण खुळा कोण खुळा कोण खुळा?
अगं तू खुळी, तू खुळी, तू खुळी.
तुझा बाप खुळा का बाबू? नडी होगो ಏನಂತಲಿ ಕಡಿದು ಮುತ್ತು.
बाई जरा तू चांगल्या तोंडानं बोल, ह्या तोंडानं बोलू नको.
तोंड धुतलाय बघा सकाळी.
तोंड दुखलंय. अगं तू एवढी येडी कुणामुळे झाली?
अरे पांडुरंगामुळे झाली का बाई?
पांडुरंगामुळे झाली.
आणि ऑपरेशन केल्याच्या नंतर परत झालं बघ.
मला एक सांग, जशी तू येडी आहे तसे हे बाळ पण संतांसाठी आणि पांडुरंगासाठी येड आहे.
संतांचाच प्रसाद आहे रे बाबा.
वा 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 वा, टाळी वाजवा, टाळी वाजवा.
सं-
तुम्ही येडे नाही दिसत.
संडासाची बर्दाश्त नाही, एकादशीची रे बाबा. कसं ऐकायला उगा ऐकायला रे.
अरे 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 देवा, अरे हे फारच येडे दिसतात. तुम्ही कशामुळे येडे झाले आम्हाला जरा?
अरे पांडुरंगामुळं चाळीस वर्ष झाले बघ वारीला येत आहे, त्याचा प्रसाद रे बाबा.
बरोबर आहे. होय, हे चिरमुरं कुठल्या दिंडीत आणलेले?
आमचा ऐंशी नंबर पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी.
कुठली नंबर? परे शहाऐंशी नंबर दिंडी.
हा दिंडी नंबर ऐंशी.
मग तुला अक्कल आहे का ग बाई? ते चिरमुरे खाऊन लोकांवर थुकते, तुला लाज वाटते का?
तुम्ही येडा म्हणताव की म्हणून दाखवताय.
येड म्हणते म्हणून दाखवते.
उगा बस.
म्हणून मुक्ताबाई आपल्या सुंदर भारुडात सांगतात, आणि येडी येडी म्हणता मला, येडी म्हणता मला, आणि येडी येडी म्हणता मला, येडी म्हणता मला, आणि येडी म्हणता मला, काय भोळी म्हणता मला, आणि येडी येडी म्हणता मला, येडी येडी म्हणता मला. हो झाला कर्माचा मातेरा, टाकून आले मी माझ्या भरतारा, टाकिले पाच पोरा आणि हिंडू लागले संता मधी
अरे भरतार गेलाय हो का?
भरतार वर गेला,
सासून सासून गेलाय तोंड वासून.
ते पण गेले, मग तुम्ही एकटेच राहिले का?
होय की, पण पांडुरंगाला नवरा केला हो.
आणि एक वा वा वा, त्या विठ्ठलाला नवरा केलाय. बाई तुझ्या गळ्यात तुळशीची माळ आहे ना?
हो तुळशी, जो घालेल तुळशी त्याची जाईल आळशी.
तुळशी. वा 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 वा, टाळी वाजवा एकदा. या बाईला वेड तर आपल्याला म्हणता येत नाही.
बाई म्हण रे बाबा, बैल नको म्हणू.
बैल नको, बाई बाईच म्हंटल मी तुला.
बैल
मला तुला पहिला तपासावं लागेल, तू बाई कुठल्या अंगाने दिसतेस मला नेमकं कळत नाहीये. काय जरा बाई, बाई जरा पुढं बघ,
उगा बस, उगा बस, उगा बस. एका डोळा आहे रे,
एकच डोळा आहे. मग ते ओरिजिनल आहे का तू भारुडासाठी केलंय?
ओरिजिनल.
म्हणजे प्रोडक्टच तसा जन्माला आलाय. हा, बरोबर बरोबर बरोबर. हे कोण तुमचे?
मागून झालंय, मागून
कुठून? अगं कुठून?
पोरगी.
अरे बाया, बाया, बाया. जरा इकडे तू, जरा माग सर. ए बघ.
कोणाचं लगीन झालं नसलं तर पोरगी नंबर एक आहे बरं का.
हा हा हा
कोण इच्छुक असेल तर हात वर करा.
पोरी भेटत नाही आता बघा.
आमच्या मृदंगवाल्याने केलाय वाटतं, कारण आता मुली मिळत नाहीत बरं का.
हा.
आपण गावाला गेले की पहिले काय विचारतात आपल्याला पाहुणं, चहा देतात, पाणी देतात. पाहुणे एखादी नकटी असू दे, चपटी असू दे, काळी असू दे किंवा हिच्यासारखी असू दे, पोरग्याला एखादी पोरगी बघा.
अगं बाई मला तू सांग, हा मेकअप केलायस तू, तुझं तू केलायस का बुट्टी पार्लरला गेलतीस? हो. आणि या बाटल्या वगैरे का तुम्ही गळ्यात अडकून आणलेत मला समजलं नाही. मला सांग.
पर्यावरणाचं काम करतो, प्लास्टिक हटवा,
प्लॅस्टिक हटवा. बघा दादा, ती येडी असून त्या येडीला कळतंय, पण आपण माणसासारखे माणसं, माणसासारखे माणसं असून कळत नाही.
प्लास्टिक जमा करतो. वारीतले लोक
येडे बरोबर.
आम्ही शाळे हो, प्लास्टिक जमा करतो सगळं.
तुम्ही शाने आहात. एक माझा तुझ्यावर बे- अरे देवा, आता ग चला. अरे अरे पाच पाच बाई त्याला जरा पाच.
पाजालो तिचा बाप पेन हो.
ते हागलं बिगलं का बघ बरं जरा. ए बाई, ते हागलंय का बघ जरा.
जरा
रा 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 रा. अगा अगा अगा, बास बास बास.
बाळात आलं पोरी.
अरे अगं अगं थांब थांब थांब, हे झाड का लावून फिरायला लागली अंगाला तू?
का कराव, जिकडे बघाव तिकडे झाडं लावत नाही कोणी.
बर,
झाडावर जातात, झाड लावत नाही काय नाही. मग आपलं काढलं आणि गळ्यात घातलं. बा मीच माझं मला झाड लावून घेतलंय.
वा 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 वा.
आम्ही झाडाचे रोप लावतो, लोप देतात होता लोक दोप लोप लोप झाडाचं लावण्याचा ते.
लोक लोक आ, ही चांगली आहे, हुशार आहे.
तिच्या आईने मी तोतऱ्या माणसाचा पाय ओलांडला होता म्हणून ती तोतरी झाली.
आ, बरोबर आहे. म्हणजे झाडे लावा आणि झाडे जगवा हे सुद्धा काम तुम्ही करता, प्लास्टिक हटवण्याचं काम सुद्धा तुम्ही करता. मग तुम्हाला येडं म्हणता येणार नाही, तर संतांसाठी झालेली येड्यासारखे वागणारे हे तज्ञ माणसं आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या.
हे लोक येडे आहे, हे लोक येडे आहे सगळे.
हे सगळे येडे आणि मी नाही.
दोन हुशार तुम्ही बी नाही.
मी माशाने माशाने
हा, महाशाने
माशाने
महाशाने मी, आणि तू हुशार आहे, आणि तू तू तर
मग
हो नाही
अट्टल खुळी दिसायला लागली. गळ्यामध्ये बाटल्या. अरे थांब थांब, हिच्या गळ्यात डोरलं दिसायला लागलं. तुझं लगीन झालंय का काय?
काय तिथे फेकलं होतं, रस्त्यावर घातलं होतं.
कुठं? लत्त्यावर.
करायचं करायचं
वा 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 वा, लगीन करायचंय.
माझी माझी आई जावई आणला शोधून.
आवड बघ तुझा नवरा. ते बघ तिथं नवरा उभारलाय काळ्या टी शर्टाचा, ते बघा तिथं लाजाला आला तुला बघून लाजाला.
बघ बघ तो बाग
ए बाबा, ये इकडे, ये, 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 ये.
मृदंग वाजवतोय तू भारूड म्हणतीस, असू दे ना.
ए, तुझं लग्न लगेच करायचं का?
लगेच करायचं का?
आत्ता करायचं का?
हा होय, बोला बोला त्याला.
तयार आहे का तू? तयार आहे का तू? ए हरी उठ रे उठ. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ए खुळे पुढे ये जरा तू. ए खुळे,
माझा कुठे करताय त्याच
त्याच करायचंय वय का तुझं बी करायचंय?
लग
हा ए खुळे, यो नवरा तुला पसंत आहे का? उभार ना.
मायला नादर आहे, नादर आहे.
हा नादर आहे
ए,
नाही की
कुणाला? मिशा नाही येतील, हळूहळू फुटतील, पाणी घालावं लागेल त्याला.
येतील येतील. नाही नाही, मी वडून काढते बाहेर.
येईल वडून काढते.
हा?
बरोबर बरोबर
एकदा वस्तारा मारला की येते बरोबर सगळं.
बरोबर, हा बरोबर बरोबर. हे पोरग चालेल का लग्नाला?
नादर आहे.
नादर आहे. आवडला का तुला?
तुम्हाला जावाई असू दे का?
असू दे की
हो तुम्हाला आवडला का?
काय आवडला बाई
गोड मला काय करायचंय पोरीला हो
हा पोरगीला होय. अहो पण रीत बाद आहे, विचारलेलं बरं असत.
विचारायला कंगवा आणा की.
विचारायला कंगवा नाही. तुम्हाला विचारतोय नवरा चालेल का पोरीला?
तुला केस आहे का? केस केस आहे का इथं? केस कंगवायला?
फॅशन आहे फॅशन.
अगं तुला केसाचा पत्त्या नाही बाई आणि कंगवा मागायला लागली तू. असू दे, तुला जावई चालेल का? तुला आवडलाय का?
तो पाहिजे काय?
ए ए खुळे, ए खुळे
ए फुला म्हणतोस का?
का?
हा हा
अरे अरे देवा, कसं गरम लागायला. अरे देवा, ए, थांब थांब. काय रे येड्याची पैदास केली रे बाबा.
ए येडं नाही म्हणायचा.
सुंदर असा कार्यक्रम चालू होता आणि कुठनही येडी आली.
हा
बरं बाई, तुझं लगीन लावूया आणि तुझ्या तुझ्या परतीच्या वारीला तुला पाठवूया. चल याला हार घाल बरं नवऱ्याला पटकन. आली लग्न गटी समीप नवरा.
संदीप नवरा
हा संदीप नवरा नाही ग बाई, समीप नवरा घेऊन या वागरा. शुभ मंगल शुभ मंगल वाजंत्री न बहु गलबलान करती. अगं बाई, लग्नात तुतारी वाजते माहितीये का तुला?
वाजवते की सगळ्याची वाजवतोय बघा मी.
तुला येते काय
आई हुशार आहे माझी, हुशार.
तुतारी?
हा
फक्त तोंडानेच वाजव, दुसरीकडून कुठून वाजवू नको. एवढं झालं, कारण की रट्टा दाबून खाल्लेला आहे बाई तू, त्यामुळे कशी वाजवते जरा वाजव बरं. हो, हो. एकदा या खुणीसाठी जरा टाळी वाजवा सर्वांनी जोरात. बाई तुझ्या नवऱ्याच्या गळ्यात हार घाल आता.
टाळ्या वाजवा बर का सगळी.
या बाई कसली लाजायला लागली काय बघा. काय झालं, काय झालं, काय झालं? ए, थांबा थांबा, पोरगा तरी
त्याचा वळा चालला.
पुढं बघ रे, ह्यो सोन्याचा गोळा कुठल्या अंगानं दिसतो?
चंदन लावलं की लोखंडाला सोनं होत आहे.
हा म्हणजे तू सोन्याचा गोळा नाही, सोना नाही, नुसताच गोळा आहे ह्यो वारीतला.
काय पण काय म्हणता, खात्या पित्या घरचे आहो मी.
खात्या पित्या घरचे. हा तू खात्या घरचे आणि तुम्ही पित्या घरचे दिसायला.
नाही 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 नाही, आम्ही प्रदूषण मुक्त याच्यात काम करता आणि व्यसन मुक्तीचं काम करता महाराज.
व्यसन मुक्तीचं पण काम करता?
मग
वा वा वा, मला वाटलं नवऱ्याला बघून रडायला लागले काय तुम्ही.
नाही नाही,
का रडायला आला आहे तुला?
असाच होता की तो सांगतो.
होय ना? नाव काढू नको, नाव काढू नको.
पळून जाईल ते.
तुझे सात आठ नवरे झाले, कुणाला सांगू नको ग, नाहीतर लगीन मोडल ठरलंय. बाई घार हार हार घाल, हार घाल. सावधान सावधान शुभमंगल, सावधान सावधान शुभमंगल, सावधान येडी येडी म्हणता मला, येडी येडी म्हणता मला, येडी येडी म्हणता मला, येडी.
आमच्या दिंडीचे प्रमुख पंढरीनाथ पवार यांच्याकडून या लग्नाला आहेर आलेला आहे. धन्यवाद पवार साहेब.
हो जोडीनं तुम्ही आता एकदा जोडीनं तुमच्या ह्या एकदम खुल्या आईच्या जरा पाया पडा. ही दिसती म्हातारीच पण आवाज नाही या डुचकीचा या.
सौभाग्यवती.
अरे तुम्ही माझ्या सुद्धा पाया पडलं पाहिजे, महाराज आहे मी, माझ्या सुद्धा डोकं टेकून पाया पडलं.
बारा मन.
हा हा पाया पड. शंभर कुत्री सौभाग्यवती भवा. काय चुकीचं बोललो मी? शंभर पुत्र सौभाग्यवती भव. जरा दिंडीला बिशी वाढू द्या ना, काय नडलं आपलं? शंभर पोरं होऊ द्यात ना. आणि म्हणून मुक्ताई आपले सुंदर अशा भारुडामध्ये सांगतात, आयसी मुक्ताबाई गांजली, साधू संता शरण गेली, जाऊन राहिली त्या पंढरपुरा गाजी. येडी येडी म्हणता मला, येडी येडी म्हणता मला, येडी येडी म्हणता मला, येडी.
नवरा नवरीला घरी घेऊन जावा हळद काढायला. वा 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 वा.
या झालेल्या वेडीच्या भारुडासाठी किंबहुना झालेल्या आता हा विवाह झाला, याच्यामध्ये यांना आहेर आलेला आहे.
खामोश.
संस्कार याच्याकडून हा आहेर आलेला आहे. धन्यवाद. वा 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 वा. चला, सुंदर असं हे भारूड झालेलं आहे. या भारुडांच्या माध्यमातून आपल्या समाजामध्ये ज्या काय अनिष्ट चाली, रीती, रूढी, परंपरा आहेत याच्यावरती ताशेरे ओढण्याचं काम संतांनी केलेलं आहे. बोल की याच्यावर, बोल बोल. काय काय कोणाचं नाव? श्लोक अभंगे आणि सुजाता यांच्याकडून सुद्धा या झालेल्या विवाहासाठी हे आहेर आलेला आहे. धन्यवाद.
ए टिकली दे, टिकली दे, टिकली.
वर्षाताई तांबे यांच्याकडून सुद्धा झालेल्या या विवाहासाठी आहेर आलेला आहे. धन्यवाद.
कशाला एवढं हे करतो? बंद कर.